काय होय आता दिला ना डब्बा दिला ना, आता काय पाहिजे?
रुमाल पाहिजे होता. हं, तुले काय झालं? हं? काहून तब्येत नाही का बरी? रातच्यानं तर बरी होती तब्येत, आता काय झालं अजून अचानक?
विचारलं थोडंसं तुम्ही जेवण नाही केलं मी रातच्यानं, तुमच्यासाठी वाट पाहत बसली होती, तुम्ही या तर जेवण बा म्हणून. संध्याकाळपासून तशीच उपाशी होती, एवढी भूक लागली तरी तरी थांबली तुमच्यासाठी, तिथंच उभी होती. तुम्ही विचारलं जरासं बी जेवली का नाही म्हणून?
अरे यार, आता तेवढंही तुला विचारच लागते काय? समजत नाही का तुले जेवणात जेवा लागते म्हणून? भूक लागली आपलं जेवून घेवा. माहीत वाट, मी तर पहिलेच म्हटलं होतं तुले जेवण करून घेतो, माही वाट पाहिजे नव्हतो नको म्हणून. काहून बसली तर जेवायलाही तुला आता सांगाच लागन काय? हे परक्याचं घर होय का? तुझंच होय ना, तू स्वयंपाक करतं, जेवून घेवा. मी म्हटलं होतं तुला उपाशी राय म्हणून.
नाही म्हटलं, सोबत जेव्हा म्हटलं नाही. तुम्ही तर काय माहिती तिकडून जेवून आले असेल तुम्ही नाही हॉटेलातून, तुम्हाला काही फिकर नव्हती ना इथं बायको घरी उपाशी बसली आहे, जेवते का नाही जेवत, झोपते का नाही झोपत, काय करते काही तुम्हाला नाही लेणं देणं नाही. मस्त हॉटेलमध्ये जेवून आले असन. हा
टाईम नव्हता एवढा मापाशी तर हॉटेलमध्ये जाऊन जेवू मी. मी नाही जेवलो होतो, मी चार वाजता तुला तर सांगितलं होतो, डब्बा मी चार वाजता खाल्लो, तर मग भूक नव्हती होती मला, भूकच नव्हती लागली, नाही जेवलो मग मी.
थोडंसं तरी जेवते, हा थोडंसं जेवते, मी जेवली असती. जाऊ द्या, असू द्या, जा आता. केला नाश्ता केला, टिफिन दिला ना, जा. तुम्हाला तर माय काही लेणं देणंच नाही ना.
मले कामावर कॉन्सन्ट्रेट करू दे काजल, लक्ष देऊ दे मले. तू या घरच्या याच्यामध्ये मले नको गुंतू. तुला जेव्हा तर तुला कोणी हाता नाही पकडत, जेवून घेत जाय, स्वयंपाक झाला तर जेवून घेत जाय. आता ठीक आहे, आण आता माझ्या रुमाल आण, रुमाल दे, चाललो मी, आणि जेवून घे.
रुमाल कायचा रुमाल कुठे आहे? कायचा रुमाल आणला तुम्ही?
अरे हो काजल, रुमाल माधुरीनं घेतला.
माधुरी दीक्षित ते काय रुमाल घेवायला आली का तुमच्यापाशी? एवढे मोठे करोडाची मालकीन तुमच्यापाशी रुमाल घेवायला आली का ते? काहीतरी बोलता खोटं खोटं.
ते काजल, तू का मा डोक्याचा भरता नको करू बा सकाळी सकाळी. माधुरी दीक्षित नाही ते मा ऑफिसमध्ये काम करते, मा कलिक, तिनं घेतला रुमाल, तिला गरज होती, आवडला म्हणे, मला चांगला दिसते म्हणे, देऊन दे म्हणे, तिनं घेतला.
असं असं काय विशेष होतं त्या रुमालमध्ये का तिला आवडला? हा, दुकानात भेटत नाही का असे रुमाल? किती कसे रुमाल भेटते? तुम्हाला गरज होती देवाची आणि तुमचाच रुमाल कसा काय आवडला तिला? तुम्ही तर म्हणता लय काम राहते ऑफिसमध्ये, रिकामा नाही राहत. मग हे रुमालचं बोलासाठी आणि देवासाठी तेवढं रिकाम पण भेटलं काय?
तर बसली होती, मी बसलो होतो, दिसला तिले रुमाल, द्या म्हणे सर, देऊन दिलो.
हम्म सर असं समजते मला, द्या म्हणे सर, देऊन दिलो.
बरं जाऊ दे, नको देऊ रुमाल, मी जाता जाता घेऊन घे, राहू दे, जास्तीची वाट नको वाढू.
मला काही शौक नाही तुमच्या संग वाद वाढवायचा. काऊन वा ललिता, काऊन लढून राहिला तू? तसाच लढते आत्या बाई तो, झोपून उठला का झोपून उठला का काही पेत नाही काही नाही, पंधरा मिनिट लढतेच मग होते शांत. पोट गेट दुखत असन त्याचं म्हणून तर लढते तो, नाही तर बिना कामाचा लढते का तू? हो दुखत असन पोट, अंग दुखत असन त्याचं, हे पाणी पाऊस आभाळ त्याच्यानं. हो थांब, हिंग आणतो जराशी चिमूटभर आणि दे चारून त्याले, ठीक होऊन जाईन. हा आणा आत्याबाई. हा उगा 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 आणते आता, पाय आजी आणते हिंग आणि देते तुले. काऊन ताई काऊन लढून राहिला तू? ताप गी पाय का त्याला? नाही व ताप गी काही नाही, आताच उठला ना, उठला तर रडतेच तो पंधरा मिनिट.
हम्म आताच उठला काय? हो. तू कुठं चालली तर नवीन साडी गिडी घालून? बापूजी येऊन राहिले काय? नाही ते कुठं येते, त्याले तर म्हटलं होतं म्या रात्री का लवकर ये जा आज घुमाले ने जा, मला मला काही घेवायचं आहे, काही काही सामान घेवायचं आहे, झालेच नाही भेटत. तर म्हटलं त्याले तर नाही म्हणे, मला टाइम नाही म्हणे, एकटी चालली जाजो म्हणे, नाही तर वहिनीले घेऊन जाजो म्हणे. कोणत्या वहिनीले? तुम्हाला. हो काय, मले घेऊन जाजो म्हणे, पण त्याले टाइम नाही ना. हो ते त्याले टाइम नाही. चालतं का तुम्ही मग संग माया, मला सामान घेवायचं आहे म्हणून म्हणतो, चालतं काय? आता ह्या पाय बाई आताच उठला आणि हे लढू नाही राहिला, आता कायच्यासाठी लढते आणि कायच्या, तसा तर रोजच लढते म्हणा, पण आता आताच उठला, आताच कशी येऊ, थांब मग दोन घंट्यानं जाऊ, मग ह्या जरासा शांत झाला म्हणजे आता बाईपाशी ठेवून देतो याले, मग चाल. दोन घंट्यानं मग तर संध्याकाळ होऊन जाईन ताई, मग संध्याकाळी कुठं जाऊ आपण, काही जाणंच नाही होणार ना, काही घेणंही नाही होणार. मग आता काय करू बाई, याले घेऊन तर चालू नाही शकत. हा याले घेऊन पाणी पावसाचं काय फालतू तंगत तंगत हातही दुखते याले धरू धरू. ठीक आहे ताई, मग मी एकटीच जातो आणि घेऊन येतो मला जे लागते. तुम्हाला लागते का काही, आणू का तुमच्यासाठी काही? पाय बाई मला तर नाही लागत काही, पण याला लागते ते baby powder, baby cream, baby साबण हे घेऊन येतो. हा घेऊन येईन ताई, चालली मी मग. आय आईले सांगून देजा. हो मी सांगून देतो, सांगून देतो मी, लवकर येजो बापा. हो अंधार पडाच्या पहिले घरी येजो, नाही तर बस करशील आफत. नाही मी लवकरच येतो ताई, लवकरच येतो. हे कुठं गेली वा काजल, कुठं गेली? ते बाई ते मार्केटात गेली, काही घेवायचं आहे म्हणते तिले, तर त्याच्यासाठी गेली ते. एकटीच एकटीच गेले? मला चाल म्हणे, मी म्हटलं या रडून राहिला, याला दोन घंटे थांब म्हटलं, मग जाऊ. मग म्हणते रात्र होऊन जाईन म्हणते, मग काय घेणं होईन म्हणते, तर मी चालली म्हणते मग एकटीच, बाता येऊन जायतो येऊन जातो म्हणते. ल जाय. हम्म राकेश संग जाते ना, एकटं जाणं काय बरोबर आहे का बाबा? एकटीच गेली. बापूजी संग? बापूजी टाइम तरी आहे का बापूजीले? ते तिले नेवाचा, तिले काही घेऊन देवाचा, कामातच लागले ना बापूजी, मग काय करन ते, एकटी नाही जाईन तर काय तर. हम्म थांब ती मला म्हणते मीच गेली असती तिच्या संग.
आज आता लवकर जातो आता घरी, सौच्या स्पीडनं पोचतो घरी आणि सरप्राईजच देतो आता काजलले. मस्त खुश होऊन जाईन काजल. काल उपाशी बी राहिली माझ्यासाठी, लय नाराज झाली ते काल. आणि आज सकाळी अजून रुमालासाठी अजून नाराज झाली. लय नाराज आहे ते मावर आता काजल, लय नाराज आहे. आता जातो आणि मस्त पटकन घरी सरप्राईज देतो आणि तयारी करायला लावतो आणि बस मस्त भू घुमाले नेतो. लॉंग ड्राईव्ह, लॉंग ड्राईव्ह पे चल चल, खुश करून टाकतो आज आता तिले मस्त. ओबे डोक्षावर कोण आलता मागे कावडा? अरे हं? काजल, काजल, काजल!
बापा बापा बापा, काऊन बापूजी काऊन एवढे आवाज देऊन राहिले काजलले? हा काऊन काय झालं आणि एवढ्या लवकर कसे काय आले तुम्ही? तुम्ही तर रातचे अकरा वाजता येत असता काय ना, आज काऊन लवकरच?
वहिनी काजल कुठं? काजलले पाठवा.
काऊन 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 काय झालं, काय झालं बापूजी, काय झालं एवढ्या ये ना काजलले पाठवा बापा. काऊन?
नाही वहिनी, काही झालं नाही. काजल रातच्यानं म्हणत होती मले का मले उद्या काही सामान घेवायचं आहे म्हणे, रविवार आहे म्हणे, तर मले घुमाले फिरायला घेऊन चाल जा म्हणे, तर मी घेऊन घेईन म्हणे, अशी म्हणे ते. तर म्हणून अं, काल तिले मी म्हटलो मला टाइम नाही म्हटलो, तू चालली जातो म्हटली एकटी, नाही तर ललिता वहिनीला घेऊन जातो म्हटलं. तर ते काल रागावली होती, नाराज झाली होती ते. आणि रात्री जेवली बी नाही वहिनी ते. मै वाट पाहत राहिली, मी उशिरा आलो, जेवली नाही. मा एवढं ध्यानात नाही आलं वहिनी का तिले विचारू का तू जेवली का नाही जेवली. मी फोनवर सांगितलं होतं तिले तू जेवून घेतो म्हणून, मग मी विचारलंच नाही तिले. मी म्हटलं जेवली असन बुवा, पण ते उपाशी झोपली रात्री वहिनी. मी जेवलो मी जेवलो नाही, मला भूक नव्हती, मी म्हटलं मी जेवत नाही, मी झोपलो. ते नाही जेवली, उपाशीच झोपली.
हो हो बापूजी बापूजी असं राहते का बापूजी? हा थोडस विचारायचं होतं होतं तुम्ही काहून नाही जेवले होते रातच्या ना? हा ते उपाशीच होती, ते लय वेळपर्यंत उभी होती बाहेर, तरी मी म्हटली आतेबाई नाही म्हटलं अं, झोपून जाय व येते तो, तरी नाही ऐके. मी वाटच पाहतो म्हणे त्याची म्हणे, तर वाटच पाहत बसली ती बापा, आणि जेवली नाही, तुम्ही विचारले नाही, तशीच झोपली होती का मग रातच्यानं?
हो वहिनी, तशी झोपली होती. मग सकाळी उठून अजून रुमालासाठी झालो. अ, रुमाल मा रुमाल होता नाही माझ्याजवळ, तिले मागितलो तुमचा रुमाल कुठे आहे, मी मा ऑफिसमध्ये आहे, माझी कलिग तिले आवडला, तिनं घेऊन घेतला, तर त्याच्यासाठी मी नाराज झाली होती ते. तर म्हणून म्हटलं आज आता तिले सरप्राईजच देतो. तर म्हणून अचानक घरी आलो मी. अ, कुठं आहे ते? अ, काजल कुठं आहे वहिनी, काजल कुठं आहे? रूममध्ये आहे का तिच्या?
तिच्या म्हणजे तुमची रूम नाही होय काय?
हो हो माई आमच्या रूम मध्ये आहे का ते? धाडान तिले पटकन इथूनच. आणि हे माई बॅग घ्या, बाहेर अंदर ठेवून द्या, आम्ही इथूनच जातो आता बाहेर, घुमाले नेतो तिले.
हम्म उशीर केला तुम्ही बापूजी, उशीर केला.
उशीर केला? मी तर लवकरच आलो बा वहिनी, काहून काय झालं?
काजल गेली मार्केटात, मला एक सामान सुमान घेवायचं आहे म्हणे, मी जातो म्हणे एकटीच. म्हटलं जाय बा, तर गेली ते मार्केटात, लय एक घंटा झाला गेली तर.
असं असं हो, मी म्हटलंच होतं तिला एकटी चालली जातो, एकटी गेली. घ्या बॅग घ्या, मी जातो.
तुम्ही आता कुठं पाहता तिले? आता नका जाऊ, आता येऊ द्या ना घरी. मी म्हटलंच होतं तिले लवकर येतो म्हटलं अंधार व्हायच्या पहिले, तर येऊ द्या घरी. तुम्ही आता जेवण खाऊन करून घ्या, मी चहा घी बनवतो आणि वाट पहा, येऊ द्या तिले घरी. मग घरी आली म्हणजे मग घेऊन चालले दादा.
नाही नाही वहिनी, मी नाही पाहत आता वाट, मी पाहतो तिले तिकडे बाजारात पाहतो मी तिले, जातो मी.
पाय असे आहे हे नवरे, पहिले किंमत करत नाही आणि मग नाराज झाल्या म्हणजे बायका मग मांग मांग धावते. मग कोणत्या कामाचं? पहिलेच किंमत करावं बायकायची. वर तर पार्लर आहे वाटते, जाऊ का इथं? चांगलं दिसून राहिलं. नाही राहू दे, इथं नाही जात, माणसंच माणसं आहे सगळे उभे. तिकडे पाहतो, तिकडे खालचं पाहतो, खालचं जिथं लेडीज गे असेल का नाही तिथं असं म्हणा अंदर असतील, पण राहू दे आता इथं काय अजून वर तर जावं लागन, वर तर इकडेच पाहतो कुठं खालचं असून तर चालली जातो पटकन.
हे काजल होय का नाही बिन भुरासिंग आप्पाजीची पोरगी तशी दिसून राहिली मागून, पण काय माहित नाही बिन तर लग्न झाल्यावर अलगच दिसते पोरी. अं, देऊन पाहू काय आवाज. काजल असन तर पाहिन पलटून मांग, आणि मांग पलटली का मुले ओळखतेच मग ते. आणि काजल नसन तर आवाजच नाही देणार. आवाज देऊन पाहतो मी काजल करून. काजल, काजल.
कोण होय मला आवाज देते काजल काजल करून येतो कोण माझ्या ओळखीचा निघला आला?
नाही होय वाटते, अजून एक वेळा मग बोलतो. काजल नाही होय वाटते. काजल, काजल, म- मला ओळखलं?
ओळखलं ओळखलं मध्ये?
<laughs> हो ना, ओळखलं ना तुम्हाला. कशी बोलन मी कल्पेश दादा, तुम्ही इकडे कसे काय पण? हा, आणि अरे कल्पना कल्पना कशी काय आहे? लय दिवसाची भेट नाही तुमची आणि कल्पनानं फोनही नाही केलं लय दिवसाचा. अं, आले गेले तवाचे तर आले नाही तुम्ही दोघ जण.
सांगतो सगळं सांगतो सगळं सांगतो, पण तू कशी काय काजल इकडे एकटी? भाऊजी कुठे आहे? घरचे कोणी नाही काय? एकटी एकटी कशी काय इकडे बाजारात? हं?
अं, जाऊ द्या ना दादा, ते काय ते भाऊजी तुमचे कामामध्ये व्यस्त आहे. मला सामान घेवायचं होतं म्हणून आली, पण तुम्ही कसे दादा इकडे एवढ्या दूर आनंदपूरवरून? हं?
मी आलो होतो कामानिमित्त थोडसा, तर चाललो होतो तो तू दिसली, म्हटलं होय का नाही होय, होय का नाही होय, चल म्हटलं आवाजच देऊन पाहतो. काजल असन तर आवाज देईन, नसन तर नाही देईन आवाज. म्हणून मी आवाज देऊन पाहिलं होतं, खरंच काजल निघली. अं, कशी आहे बुराशिंग आप्पाजी? हा कशी आहे? मस्त. त्याच्या सपोर्टच्या यानं मला मायाही भेटली.
चांगले आहे ना दोघे, मग आई बाबा चांगले आहे. आलते ना आता, आता आलते, आम्ही बी गेलो होतो, सगळं ठीक आहे. अ, कल्पना कशी आहे ते तर सांगा.
ठीक आहे कल्पना, ठीक आहे. आता सातवा महिना सुरू आहे कल्पनाले.
अरे बापरे, हो काय सातवा महिना लागला? अन पा मला आजपर्यंत नाही सांगितलं कल्पनानं. किती आता मी फोनच करन तिला, आता बोलतोच मी चांगली तिले का तू मला कसं नाही सांगितलं म्हणून. आम्ही सगळं मग बाजारात जाओ, किती मस्त राहिलो आम्ही चार आठ दिवस, आणि तिने मला एवढी मोठी गोष्ट खुशखबरी नाही सांगितली. मी बोलतोच आता घरी जाऊन तिले.
<laughs> हो, तिले काही ध्यान नसून राहिलं. अं, बरं कामानिमित्त आलती का मार्केटात?
हो दादा, मला का नाही काही सामान सुमान घेवायचं होतं आणि तुमच्या भाऊजीला तर टाइमच नाही, म्हटलं चला एकटीच घेऊन घेतो.
अ, चल मग आता काय काय घेवायचं आहे तर घे, मी सोडून देईन मग तुले घरपर्यंत.
नाही नाही दादा, मी घेतो ना, घेतो मी माय मी. तुम्ही जा, नाही तर चला ना घरी चला ना, चहा घे घेता.
नाही नाही, आता चहा गी घेत नाही, काही नाही. मला बी आनंदपूरला जावं लागते, उशीर होईल. अ, बरं तू चाल बरं, तुला काय काय घेवायचं आहे तर घे बरं, एकटी एकटी नको फिरू, घे तू काय काय घेवायचं आहे तर. हे, भुरासिंग आप्पाजीनं आमच्यासाठी एवढं सेफ्टी केली, एवढं ते केलं, त्याच्या पोरीसाठी मा बहिणीसाठी मी एवढंही नाही करू शकत काय? चल तुले साडी बी घेऊन देतो लागन तुम्हा इकडून रक्षाबंधनची. चल बरं, चल, कपडे कपडेच घेवायचे आणि तुला चल कपड्याच्या दुकानात चल बरं.
काय नाही दादा, राहू द्या ना, चालेल ना, मी जातो, मी घेतो ना माय मी, तुम्हाला उशीर होईल ना.
नाही होत काही उशीर नाही होत, बहिणीसाठी एवढंही नाही काय? चल चल कपड्याच्या दुकानात चल, कपडे घेऊन देतो तुले, चल बरं.
हं, बरं ठीक आहे दादा, चला मग. <laughs> नाही दादा, तसं नाही.
असं असं आहे काय? इकडे ह्या होता का हिचा यार? हम्म, म्हणून तर आली एकटी, नाही तर कोण आली असती एकटी? मै वाट नाही पाहिली, एकटी बाजारात आली आणि काही मला समजलं नाही पाहिजे, मला काही हिंट नाही भेटलं पाहिजे, याच्यासाठी मावर बी रागावत होती. म्हणजे तिले दोनही पाहिजे, मी बी पाहिजे आणि ह्या बी पाहिजे. मी नसलो तर ह्या, ह्या नसला तर मी, असं होय काय? बरं, मा फायदा उचलतं काय? मा फायदा उचलणारे गेले काजल, गेले, अजून पैदाच नाही झाले मा फायदा उचलणारे. तू काय मा फायदा उचलशील? आता तुझे भांडव समोर आणतो सगळे समोर, तुया या तमाशा करतो घरी सगळ्याच्या समोर, पुऱ्या मोहल्ल्यामध्ये कसं राहते कोणत्या दुसऱ्या पराया मर्द संघ, परख्या माणसासंग कसं राहते तुझ्या बाजारात नेऊन तर दाखवतो मी आता, व्हिडिओच करतो मांग मांग.
चल इथं पाय, होलसेल कपडे भेटते इथं. दोन हजाराची दोन हजाराची साडी पंधराशे रुपयात भेटते. मस्त. आणि कपडा बी एक नंबर एक नंबर साड्या राहते, पण क्वांटिटी घ्यावा लागते, पाच सहा अशा घ्यावा लागते.
बापरे, पाच सहा साड्या घेऊन देतो का दादा? काय एवढा खर्च करतो? राहू दे ना बा, राहू दे ना, एवढा खर्च नको करू बा.
चाल ना, बहिणीसाठी काही एवढी नाही करू शकत का मी? खर्च खर्च खर्च. चल सहा साड्या घेतो, तीन तू ठेवजो, तीन कल्पनासाठी नेतो. आता तर चालेल ना, तीन तर ठेवशील ना? तीन तू, तीन कल्पनाला तीन. हं?
नाही बा, मला एकच दे जा, मी एकच साडी घेईन, नाही बाकी मग कल्पनासाठी न्या तर येतो, नाही तर मी तीन नाही घेत मी.
बरं ठीक आहे, अंदर तर चाल बापा, नाही तर भुरासिंग आप्पाजी काय म्हणून मले, हा मा पोरीले साडी नाही घेऊन दिली म्हणून त्यासाठी एवढं केलं म्हणून मी म्हणून किती केलं माझ्यासाठी भुरासिंग आप्पाजीनं. हा मी त्यासाठी एवढे नाही करू शकत काय? चाल अंदर चाल, मस्त त्या पसंतीची साडी घेतो मस्त. चाल. आणि मग रक्षाबंधनला येणं होते का नाही होत तो
येजो ना दादा, मी घरीच येईन ना रक्षाबंधनले आपल्या घरी, तर मग तिथे येऊन जाजो ना.
पाहिन मी, येणं होईन तर येऊन जाईन. आणि तू येणं येणं नाही झालं तर मग मग आता गिफ्ट घेऊन घे आणि मग तवाची तवा पाहू राखी बांधायचं. असं ह्या कपडे घेऊन देते का आता तिले? हम्म मापासूनही पैसे घेते आणि याच्यापासूनही कपडे घेते, मग दोन्ही इकून लुटाचा आई तिले नाही, दोघाचाही फायदा उचलून राहिली, त्याचा बी मा बी. मी तर नवरा हो, हा मायाप्रती तर इमानदार राहिले पाहिजे. मी का कमी केलो इले? कमी केलो? लग्न झालं सगळं, हिचं प्रकरण मला माहीत होतं सगळं, तरी मी इले ऍक्सेप्ट केलो. घुमाले नेलो शिमला, तिथं नेलो, फोटो काढलो, किती केलो मी हिच्यासाठी. तिनं असा धोका दिला मले. काजल, काजल लय तू मोठा धोका देऊन राहिली काजल, तू मले लय मोठा धोका दिलो तू न मले. हा तुले सरप्राईज म्हणून मी आलो होतो, तुला माय मन दुखवलो काजल.
सर तुम्ही?
हो ग रेवती मी, पण तू कशी काय इकडे? तू तर ऑफिसमधून लवकर आली, लवकर निघाली, मला काम आहे म्हणून. इकडे मार्केटात कशी काय?
सर मला मार्केटमध्येच काम होतं, तर म्हणून मग मी घरी गेले आणि फ्रेश झाले आणि मार्केटात आले. आणि सर एक तुम्ही मला रेवती नको म्हणा, रेवा म्हणा, फक्त रेवा.
ओ अच्छा ठीक आहे रेवा, काय मार्केटात काय घ्यायचं तुला?
मला टॉप घ्यायचे सर, टॉप नाहीत ना माझ्याकडे, त्यामुळे टॉप घ्यायचे होते, तर म्हणून मग मी आज तुम्हाला म्हटलं की हाफ डे पाहिजे आणि टॉप घ्यायला आली मी.
असं असं घेऊन घे मग, घेऊन घे. मी तर असा चालू होतो, असा चालू होतो मी मार्केटात फिरायला घुमायला. घेऊन घे तू काय पाहिजे तुला तर.
सर एक प्रॉब्लेम झाला, पण मी ना माझी पर्स घरीच विसरले, तर म्हणून मी आता अजून परत चालले होते घरी.
काय ग रेवा, तुझं विसरायचंच काम आहे, ऑफिसमध्ये पण तशीच करतो. आता अजून पर्स घ्यायला घरी जातो का?
हो सर, मग काय करू आता, पैसेच नाही तर काय खरेदी करणार मी, म्हणून आता घरी जाते आणि पर्स घेऊन येते, नंतर खरेदी कर खरेदी करते मग.
चल मी देतो तुला पैसे, घेऊन घेशील आणि उद्या परत करशील ऑफिसमध्ये आल्यानंतर.
खरंच सर तुम्ही द्याल पैसे?
का नाही, देऊन देईन, उद्या परत करायचं पण. हं
सर बरं ठीक आहे, चला मी घेते मला जे लागते ते, आणि लगेच तुम्ही पैसे देऊन टाका मग. हं, उद्या मी ऑफिसमध्ये आल्यानंतर अगोदर तुमचे पैसे वापस करेन.
ठीक आहे चल.
काजल काऊन थांबली? चल ना.
दादा दादा ते पण भाऊजी, तुमचे भाऊजी ते ते चालले ना दोघं जण, पोरगी ना ते पोरग, ते तुमचे भाऊजी आहे.
ओ भाऊजी,
राकेशजी, राकेशजी तुम्हाला तर टाइम नव्हता ना, आता कोण आहे पोरगी? आता कसा टाइम भेटला तुम्हाला बाजारात हिंडाले? मा संग चाला म्हटलं तर तुम्हाला टाइम नाही. आता काय होय, कोण आहे पोरगी?
हे महाऑफिसातली वय कलिग. हे मी गोष्ट करत होतो. रेवा रेवती रेवती हिनच माया रुमाल घेतला. हो रुमाल घेतला.
असं काय, असं आहे मग नाही. हिच्यासाठी हिच्यासाठी तुम्ही मला वेळ नाही देत, हिच्या संग हिंडत फिरत राहता आणि मला घरी म्हणता खूप काम आहे, खूप काम आहे. हे होय काय तुमचं काम? आता समजलं मला.
चुप राय, चुप बिलकुल. काय होईन तू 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 कोणते मोठे धंदे चांगले करून राहिली? हम्म एकटी म्हणूनच तू एकटी आली. एकटी जाईन म्हणत होती म्हणूनच तू एकटी आली. हे याच्या संग हिंडाली नाही कोण या पोरगा काय हिंडून राहिली याच्या संग? यांना कपडे घेऊन दिले तुले काऊन? नवरा नाही का तुले कपडे घेऊन द्याले? यांना कपडे घेऊन दिले.
तुम्हीच तर म्हटलं होतं एकटी जाजो, म्हणून मी एकटी आली, नाही तर मी एकटी येणार होती का?
आली काऊन एकटी? मला वेळ भेटला असता तर मी तुला आणलो असतो. एकटी काऊन आली तू? हे याच्या संग येवाच होतो ना तुले म्हणून एकटी आली. ते मला विचारणार तर तुला असंच होतं काही बी विचाराव विचाराव म्हणून, डाऊट नाही गेला पाहिजे म्हणून. हा दिसली ना तू चोरी, तू चोरी दिसली कशी काय आहे तू तर पहिलेपासून तू तशीच आहे, तर समोर तू तशीच राहशील तू.
असं नाही आहे, मा दादा होय, मा दादा होय, दादा म्हणतो मी त्याले, दादा हो मा. तुम्ही असं कसं काही बी आरोप घेऊन राहिले?
हम्म दादा म्हणतो दुनियाच्या समोर दादा. आणि मग माहित आहे मले काय होय तो सा शिकवतो का मला जास्तीची?
तुम्ही तुम्ही कोणती मला इमानदारी केली माबद्दल? मापाशी टाइम नाही, काम आहे. काल तुम्ही रातच्या हिच्या संगत जेवून आले असन हॉटेलमध्ये आणि घरी जेवले नाही, मी उपाशी, मला विचारलं नाही, म्हणून तुम्ही मला मावर दूर दुर्लक्ष करून राहिले. हे भेटले ना तुम्हाला आता.
काजल असं नाही आहे काय, फक्त ते माई एक कलिग आहे फक्त ऑफिस मधली, दुसरं काही नाही आहे. ते तर मी मी घरी गेलो, मी म्हटलं तुला सरप्राईज देतो. घरी गेलो, वहिनी म्हणते काजल एकटीच गेली. इकडे बाजारात आलो आलो पाहतो तर तू याच्या संग. मग मी चुपचाप चुपचाप तुमचा पिछा करून राहिलो. म्हटलं पिछा करतो, व्हिडिओ करतो म्हटलं तुमचा, तू या भांडा फोडतो म्हटलं सगळ्याच्या देव. हे रे आली तिकून. हे म्हणते सर मी पैसे घरी बोलली म्हणते, तर म्हणून इले मग आता मी घेऊन देत होतो, उद्या ते माझे पैसे परत करून, दुसरं काही नाही. आणि तू तू कशी काय याच्या संग आली? हम्म
मी एकटीच आली. हो मी एकटीच आली, पार्लरमध्ये जात होती, दादा भेटला. तर दादा म्हणते रक्षाबंधनची साडी घेऊन देतो म्हणते, तर तो रक्षाबंधनची साडी घेऊन दिला मला त्यानं. त्याच्यात काय वाईट झालं?
भाऊजी पा माय बहीण लागते ते, बहीण म्हणतो मी तिले, बहीण म्हणतो. असं असा विचार नको करा तुम्ही. अरे काय मला शिकू नको, मला भाऊजी म्हणशील ना तिला डार्लिंग म्हणशील, शिकवतो का मला? दुनियादारी पाहिली आहे मी. काजल हे पाय आता मला रिश्ताच ठेवायचा नाही, मला पाहिजे आता सोडचिठ्ठी पाहिजे बस.
तर मला कोणता तुमच्या संग रिश्ता ठेवायचा आहे? मला पाहिजे सोडचिठ्ठी. तुम्ही बी काही साजरे नाही, तुम्ही बी माझा विश्वासघात केला.